राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आज राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या अभिभाषणानं सुरुवात झाली.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आपल्या अभिभाषणात राज्य सरकारच्या कामकाजाचा लेखाजोखा मांडला. राज्य सरकार विविध योजनांमधून रोजगार उपलब्ध करून देण्याबरोबरच औद्योगिक विकासासाठी भरघोस गुंतवणूक करत आहे, असं राज्यपालांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू, आंबेडकर, फुले, अहिल्याबाई होळकर अशा थोर व्यक्तिमत्वांच्या प्रेरणेनं राज्य सरकारचं कामकाज सुरू आहे, असं राज्यपाल म्हणाले.
माझे शासन राज्यातील जनतेची सेवा करताना राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राजऋषी छत्रपती शाहू महाराज आणि इतर अनेक महान नेते व समाज सुधारक यांच्या उच्च आदर्शांचे सदैव पालन करील.
महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात शिक्षण आणि आरोग्यविषयक योजना राबवण्यासाठी सरकार वचनबद्ध असून मराठी भाषिकांच्या हितासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं राज्यपाल म्हणाले. परदेशी थेट गुंतवणुकीत राज्य देशात आघाडीवर आहे. देशाच्या जीडीपीमध्ये महाराष्ट्राचं योगदान चौदा टक्क्यांपेक्षा अधिक आहे. जानेवारी महिन्यात दावोस इथं झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये सरकारनं सुमारे पंधरा लाख बहात्तर हजार कोटी रुपये इतक्या गुंतवणुकीच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात औद्योगिक विकासासाठी जमीन उपलब्ध करून देण्याकरता राज्य सरकार कार्यरत आहे. औद्योगिक संस्थांसाठी सुमारे दहा हजार एकर जमीन अधिसूचित करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. राज्यातल्या विविध उद्योगांना सुमारे पाच हजार कोटी रुपये गुंतवणूक प्रोत्साहन अनुदान वितरित करण्याची योजना सरकारनं आखली आहे, असं ते म्हणाले. वस्त्रोद्योग क्षेत्रातही राज्य देशाचं नेतृत्व करत असून कारागिरांचं कौशल्य प्रशिक्षण आणि इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निरनिराळ्या योजना सरकारनं आखल्या आहेत. त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती होत आहे. रेशीम कोशांची खरेदी आणि विक्री करण्यासाठी जालना जिल्ह्यामध्ये खुली बाजारपेठ उभारण्यात आली आहे. कर्मयोगी भारत अभियानाच्या माध्यमातून अनेक कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जात आहे. तर वाहतूक व्यवस्था अधिक जलद आणि कार्यक्षम व्हावी या दृष्टीनं राज्यभरातल्या सर्व पथकर नाक्यांवर केवळ फास्टॅगच्याच मार्फत पथकर संकलित केला जात आहे. राज्याच्या विकासासाठी शक्तीपीठ महामार्ग महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. सर्वांना विश्वासात घेऊन हा द्रुतगती मार्ग पूर्ण करण्यात येईल. या प्रकल्पाचा अंदाजित खर्च शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपये आहे, असं ते म्हणाले. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत राज्यात सात हजार चारशे ऐंशी किलोमीटर लांबीचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बांधण्याचा निर्णय घेतला आहे.
राज्यात एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून नवीन महाराष्ट्र इलेक्ट्रिक व्हेईकल योजना सुरू केली जाणार असून त्याअंतर्गत येत्या तीन वर्षात राज्यातलं कार्बन उत्सर्जन कमी केलं जाणार आहे. शहरी जीवनमान सुधारण्यासाठीही नगरोत्थान महाअभियान प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. ऊर्जा साठवणूक आणि व्यवस्थापन क्षमता बळकट केली जात आहे. शेतकऱ्यांच्या मदतीकरता मागेल त्याला सौरपंप योजनेअंतर्गत तीन लाख बारा हजार सौरपंप बसवले आहेत. राज्यानं नऊ महिन्यांच्या विक्रमी वेळेत एकशे एकोणीस वीज वाहिन्या कार्यान्वित केल्या आहेत, असं राज्यपालांनी सांगितलं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून लाखो घरकुलांचं बांधकाम प्रगतीपथावर आहे. महिलांकरता रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी अंगणवाडी सेवकांची सुमारे अठरा हजार रिक्त पदं भरण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं ते म्हणाले. याशिवाय राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी, महाराष्ट्र सायबर सुरक्षा प्रकल्प, राष्ट्रीय आरोग्य अभियान मोठ्या प्रमाणावर राबवलं जात आहे. राज्यातल्या खेळाडूंची कामगिरी सुधारण्यासाठी राज्यस्तरावर क्रीडा उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी मिशन लक्षवेध ही नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. तर संविधानाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी हर घर संविधान हा कार्यक्रम सुरू केला आहे, असं ते म्हणाले. आपलं सरकार सर्वसमावेशक, प्रगतिशील, पुरोगामी आणि विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी काम करत आहे, अशी ग्वाही राज्यपालांनी दिली.